नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जातीनिहाय जनगणनेला केंद्र सरकारची मान्यता. समता परिषद व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या वतीने परंडा येथे जल्लोष करून पेढे वाटप. जल्लोषात बहुजन समाज सहभागी. या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता Paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क 9765139158. आता बातमी विस्ताराने. जातीनिहाय जनगणनेला केंद्र सरकारने मान्यता दिल्याने बुधवार दिनांक 30 एप्रिल रोजी परंडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष बिभीषण खुने व राष्ट्रवादीचे खय्यूम तुटके यांच्या नेतृत्वाखाली पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. देशात जातीनिहाय जनगणना करावी अशी मागणी ओबीसी नेते छगन भुजबळ सह अनेक नेत्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून करीत होते. या मागणीला केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. या जातीनिहाय जनगणनेमुळे जातीच्या संख्यानुसार बहुजन समाजाला सत्तेत वाटा मिळत आहे का नाही याचा देखील खुलासा होणार आहे. या जातीनिहाय जनगणनेला मान्यता मिळाल्यानं ओबीसीसह बहुजन समाजामध्ये आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी नागनाथ नरुटे पाटील, डॉक्टर नवनाथ वाघमोडे, शिवाजी यवारे, अण्णा काळे, घनश्याम शिंदे, गणी हावरे, नुसरत करपुडे, लाला तुटके, आप्पा मुसळे, शिवाजी अण्णा माने, राहुल वाघमारे, उत्रेश्वर ठवरे, सोनू भालेकर, विठोबा मदने, अमोल भिसे, मंगेश लोकरे यांच्यासह ओबीसी बहुजन समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय छगनरावजी भुजबळ व समीर भुजबळ व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी जातनिहाय जनगणना देशात व्हावी यासाठी प्रयत्न केले व त्या प्रयत्नाला आज 2025मध्ये केंद्र शासनानं परवानगी दिल्याबद्दल, जातनिहाय जनगणना निर्णय घेतल्याबद्दल जाहीर आभार मानत आहे.
आज केंद्र सरकारनं असा निर्णय घेतला की ओबीसी समाजाची जनगणना ही करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि आमची त्याबद्दल आम्ही केंद्र सरकारचं अभिनंदन करतो.
केंद्र सरकारनं जो आज निर्णय घेतला आहे अतिशय महत्त्वाचा आहे. एक तरुण पिढीला ओबीसी समाजातली अनेक जाती आहेत, अनेक धर्मातली एकत्र आता जनगणना होणार आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.